एकीकडे अनेक मतदारसंघांमध्ये इच्छुक उमेदवार उमेदवारी मिळावी यासाठी सध्या बैठका घेतात, तर दुसरीकडे अनेक मतदारसंघांमध्ये उमेदवार मिळत नाहीयेत अशी परिस्थिती आहे. ठाकरे गटाची परिस्थिती कोणत्या मतदारसंघांमध्ये अशी आहे की जिथे त्यांना उमेदवार मिळायला अडचण येते, त्यावर एक नजर टाकूयात. ठाकरे गटाचा विचार केला तर कल्याण डोंबिवलीची जी जागा आहे तिथे उमेदवार निश्चित होत नाहीये, कारण महत्त्वाची आणि प्रेस्टिजियस जागा असणाऱ्या ठाकरे गटासाठी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे या मतदारसंघातनं प्रतिनिधित्व करतात. हातकणंगलेची जागा स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांना पाठिंबा उद्धव ठाकरे गट देणार की आपला आणखीन उमेदवार तिथे देणार याबाबत निश्चिती नाहीये, त्यामुळे राजू शेट्टींना कदाचित पाठिंबा इथे मिळू शकतो महाविकास आघाडीचा. उत्तर मुंबईच्या जागेचा विचार केला तर उत्तर मुंबईमध्ये ठाकरे गटाचा उमेदवार अजूनही ठरत नाहीये. पियुष गोयल यांना या मतदारसंघातनं महायुतीनं उमेदवारी दिलेली आहे. असाच प्रश्न शिंदे गटासमोर सुद्धा आहे. महायुतीमध्ये सुद्धा सगळ्या पक्षांना हा प्रश्न सतावतोय. ठाण्याची जागा मुख्यमंत्र्यांच्या घरची जागा आहे, पण भाजपनं या जागेवर दावा सांगितलेला आहे. महाविकास आघाडीनं आपला उमेदवार घोषित केलाय, इथे अजून उमेदवार घोषित होत नाहीये शिवसेनेचा. उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघावर उमेदवार निश्चित होत नाहीये महाविकास आघा महायुतीचा महाविकास आघाडीने इथे आपला उमेदवार दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगर इथेही उमेदवार निश्चित होत नाहीये शिवसेनेचा. यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा शिवसेनेचा उमेदवार निश्चित होईना. शिवसेनेच्या खासदार भावना गवळी सध्या या मतदारसंघामधून आहेत, पण त्यांना उमेदवारी द्यायची की उमेदवार बदलायचा याबाबत प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. दक्षिण मुंबई मुंबईमधला सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा मतदारसंघ, भाजपनं या मतदारसंघावर दावा केलेला आहे आणि उमेदवारी त्यामुळे रखडलेली आहे. शिवसेनेचा सुद्धा या मतदारसंघावर दावा आहे. नाशिकमध्ये तर सगळ्यात मोठा वाद आहे महायुतीमध्ये, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांना इथून उमेदवारी देण्याचं सध्या चर्चा होतीये, पण दुसरीकडे खासदार हेमंत गोडसे इथून शिवसेनेची उमेदवारी मिळण्यासाठी उत्सुक आहेत. यानंतर तिढा असाच भाजपमध्ये सुद्धा कायम आहे. भाजपचे कोणकोणते मतदारसंघ आहेत? सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ उत्तर मध्य मुंबई, उमेदवार इथे भाजपचा निश्चित होत नाहीये. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा भाजपची उमेदवार निश्चिती अजूनही होत नाहीये. इथून कोणाला उमेदवारी दिली जाणार हे भाजपला कळत नाही, कारण बरेच नावं इथे चर्चेमध्ये होती. ठाण्यामध्ये सुद्धा शिवसेनेचा दावा होता, त्यामुळे उमेदवारी रखडलेली आहे, कारण ठाण्याची सीट शिवसेनेकडे होती, ती आता भाजपला आपल्याकडे हवी आहे, कारण भाजपचं ठाण्यातलं नेतृत्व ही सीट आपल्याला मिळावी यासाठी दावा सांगतंय आणि शिवसेनेला की भाजपला यामुळे इथं उमेदवारी रखडलेली आहे भाजपची सुद्धा. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शिवसेनेनं दावा केलेला आहे, भाजपला सुद्धा ही जागा हवी आहे, त्यामुळे इथे उमेदवारी रखडली आहे. काँग्रेस समोर सुद्धा डोकेदुखी आहेच आहे. उत्तर मध्य मुंबई, मुंबईतली ही जागा उमेदवार इथे काँग्रेसचा निश्चित होत नाहीये. जालन्यामध्ये सुद्धा उमेदवार निश्चित होत नाहीये.
महायुतीमधला आणखीन एक महत्त्वाचा पक्ष अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, धाराशिवमध्ये भाजपनं दावा सांगितलेला आहे, त्यामुळे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा इथे निश्चित होत नाहीये. त्यामुळे ही जागा नेमकी कुणाला जाणार हाही प्रश्न आहे. महाविकास आघाडीमधला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, माढ्याची जागा गेल्या अनेक दिवसांपासून ही जागा डोकेदुखी बनलेली आहे. इथे उमेदवार निश्चित होत नाहीये. एक उमेदवाराचं नाव निश्चित केलं होतं, मात्र तो उमेदवार भाजपमध्ये गेल्यामुळं इथे आता कोण येणार? विजयसिंह मोहिते पाटील हे जर शरद पवार यांच्या पक्षात आले तर मोहिते पाटलांकडून उमेदवार दिला जाणार का असा प्रश्न आहे. साताऱ्यामध्ये श्रीनिवास पाटील सध्याचे खासदार आहेत, प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे ते निवडणूक लढणार नाहीयेत, त्यामुळे साताऱ्याला कोण उमेदवार द्यायचा हे अजून निश्चित होत नाहीये. बीडमध्ये बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे दोघेही उत्सुक आहेत, पण दोघांपैकी कुणाला उमेदवारी द्यायची की आणखीन कुठला उमेदवार द्यायचा निश्चित होत नाहीये. रावेर मतदारसंघ खडसेंच्या माघारीनंतर उमेदवार निश्चित नाहीये, कारण महायुतीमधून खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे यांना या मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.